शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला चाळीस रुपये बाजारभाव, पशुखाद्याचे भाव, शेतकरी एकजुटीचा.
आज गणोरे येथे संदीप भाऊ दाराडे व शुभम आंबरे हे दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा, शेतकऱ्याचे प्रश्न सुटावे, ऊसाचा, कापसाचा, कांद्याचा हे सगळे शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सुटावे म्हणून उपोषणाला बसले आहेत व त्यांना मी पाठिंबा देण्यासाठी आलेली आहे. आज शेतकऱ्याचा मुख्य प्रश्न भावाचा आहे. शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे हा गहन प्रश्न असताना हे सरकार दिशाभूल करत आहे, वेगवेगळ्या योजना सांगत आहे. बहीण लाडकी योजना, शेतकऱ्याच्या नावावर दोन हजार रुपये जमा होणं, महिलांच्या नावावर दीड हजार रुपये जमा होणं. अरे आधी शेतकरी सदन करा, शेतकरी सदन झाला तर ही भीक आम्हाला नकोय, आमच्या मालाला हमी भाव द्या. आणि त्याकडे हेतू पुरस्कार दुर्लक्ष चालू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री, दुग्ध विकास मंत्री हे जे लोकप्रतिनिधी म्हणून सर्व आम्ही निवडून दिले ते हेतू पुरस्कार शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या कामात मशगूल झालेले आहे आणि दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. तेव्हा प्रथम मी या सरकारचा जाहीर निषेध करते, शेतकरी विरोधी सरकारचा जाहीर निषेध करते व गणोरे गावातील या तरुणांनी जे धाडसी पाऊल उचललं त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे आलेले आहे. तरी सरकारने याची दखल घेतली पाहिजे. तहसीलदार, लोकनेते यांनी इथे येऊन सगळं शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे या मताची मी आहे. धन्यवाद.
दुधाला चाळीस रुपये हमी भाव मिळावा म्हणून कालपासून मी आणि माझा सहकारी शुभम आमरे आम्ही गणोरे गावामध्ये आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. सहा महिन्यापूर्वी पण अकोल्यामध्ये तहसील कार्यालयासमोर नऊ दिवस दूध दरवाढ व्हावी म्हणून आमरण उपोषण केलं होतं. परंतु शासनाने ज्या पद्धतीने दूध उत्पादकांना न्याय द्यायला पाहिजे त्या पद्धतीने न्याय देण्याची भूमिका शासन आजपर्यंतही घेताना आपल्याला दिसत नाही. खरं तर दुधाला पाण्याच्या भावामध्ये आज विकावं लागतंय. दूध उत्पादनाचा खर्च बत्तीस रुपये असताना आज दूध चोवीस आणि पंचवीस रुपये लिटरने विकावं लागतंय. एका बाजूला अनुदान जाहीर झालं तर दुसऱ्या बाजूला लगेच पशुखाद्याचे भावही शंभर रुपये गोणीने वाढवण्यात आले. पशुवैद्यकीयच्या माध्यमातून योग्य त्या सुविधा मिळत नाही आणि राज्यभरामध्ये भेसळचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. आम्ही या ठिकाणी आमचा निर्धार ठेवलेला आहे की जोपर्यंत शासन चाळीस रुपये हमी भाव देत नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग करणारच आहोत. आम्ही हा मंडप यावेळी तर नक्कीच सोडणार नाही. या ठिकाणी स्वतः जोपर्यंत मंत्री महोदय येत नाही, कलेक्टर महोदय येत नाही आणि आम्हाला जी आर काढून याची हमी देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. कारण हे जे अनुदानाचं गाजर दाखवण्याचं काम हे शासन जे करतंय किंवा भीक देण्या पद्धतीने एक पद्धतीची भूमिका ते घेत आहे ते शेतकऱ्यांना कदापि मान्य नाही. संपूर्ण राज्यामध्ये आज आंदोलन आणि उपोषणं सुरू आहे, रास्ता रोको सुरू आहे. याचा विचार शासनाने करावा, आमच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच एक अपेक्षा.
आज या ठिकाणी उपोषणाचा दुसरा दिवस असून सरकारने या उपोषणाची दखल घ्यावी.
खरं तर एक जुलै हा कृषी दिन अख्ख्या देशामध्ये साजरा होत असतो आणि त्याच दिवशी जर शेतकऱ्याच्या पोरांना उपोषण करण्यासाठी जर बसवला असेल, हा कसला कृषी प्रधान देश म्हणण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. सरकारने या अधिवेशनामध्ये ले लाडकी बहीण योजना चालू केली. सरकारला आमचं एकच म्हणणं आहे, दुधाला चाळीस रुपये बाजारभाव द्या, आम्ही आमच्या बहिणीला दर महिन्याला पंधराशे रुपये वाटू, तुमची भीक आम्हाला नको. कारण तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली आणि लोक हे शासकीय कार्यालयांच्या दारामध्ये जाण्यासाठी उंबरे झिजावे लावले, कारण या योजनेसाठी जाचक अशा अटी टाकल्यात. सरकारने आम्हाला चाळीस रुपये तीन पाच आठ पाच साठी द्यावा, आम्ही आमच्या बहिणीला पंधराशे रुपये कुठली आट न टाकता आम्ही तिच्या खात्यावरती टाकू. त्याच्यानंतर खाद्याचे बाजारभावासंदर्भात इकडं दुधाला सरकारने पाच रुपये अनुदान जाहीर केलं आणि खाद्याचे बाजार पोत्यामागे शंभर रुपयांनी वाढले. याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम कोणाचं आहे? सरकारचं जर हे काम जमत नसेल तर त्यांनी निश्चित प्रकारे शेतकरी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. मी आता पण तेच म्हणतो, लोकसभेला तुम्हाला कांद्याने रडवलं, विधानसभेला तुम्हाला दूध उत्पादक शिव रडवल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला तुमची जागा, तुम्ही आता जे काही हवेत आहेत ते तुम्हाला निश्चित प्रकारे जमिनीवरती तुम्हाला आणल्याशिवाय हे दूध उत्पादक शांत राहणार नाहीत. प्रचंड तळतळाट हा शेतकऱ्यांचा तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाहीत. तेव्हा सरकारने उपोषणाची दखल घ्यावी आणि बाजार वाढवून द्यावी, ही नम्र विनंती.
कालपासून गणोरे येथे आमरण उपोषण दूध उत्पादकांचा या ठिकाणी सुरू आहे आणि या आमरण उपोषणाला संपूर्ण गणोऱ्याचे ग्रामस्थ, दूध उत्पादक यांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. परिसरातील अनेक ग्रामपंचायतीने या आमरण उपोषणाला आतापर्यंत पाठिंब्याचे पत्र दिले आहेत. त्याप्रमाणे प्रशासनाला या आमरण उपोषणाची दखल घ्यावीशी वाटले नाही. आतापर्यंत कोणताही प्रशासकीय अधिकारी, पोलीस निरीक्षक वगळता या ठिकाणी आलेले नाही. शासनाने आणि या प्रशासनाने या आमरण उपोषणाची दखल घ्यावी. जर या दोन्ही उपोषणकर्त्यांना काही झालं किंवा आपण या उपोषणाची दखल जर घेतली नाही तर समस्त गणोरे ग्रामस्थ आणि परिसरातील तसेच नवे नव्हे तर या तालुक्यातील संपूर्ण दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येतो येतील आणि या सगळ्या परिस्थितीला प्रशासन या नात्यानं आपण सर्व जबाबदार राहतील. तसेच या आंदोलकांची जी प्रामुख्याने मुख्य मागणी आहे का दुधाला चाळीस रुपये हमीभाव मिळावा आणि पशुखाद्याचे दर कमी व्हावे, औषधांचे दर कमी व्हावे, या प्रमुख मागण्यांची शासनाने तातडीने दखल घ्यावी. अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये हे संपूर्ण दूध उत्पादक शासनाला शासनाला जागा केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे दोन्ही उपोषणकर्ते कालपासून गणोऱ्यामध्ये आमरण उपोषणाला आहे. सकाळी मेडिकल ऑफिसर येऊन या ठिकाणी त्यांची तपासणी करून गेले, परंतु तालुक्याचे तहसीलदार यांना या ठिकाणी साधी भेट देऊशी वाटले नाही. तरी या गणोरे ग्रामस्थांच्या वतीनं आमचं तहसीलदारांना निवेदन आहे, आपण तातडीने या ठिकाणी येऊन या ठिकाणची संपूर्ण माहिती, दूध उत्पादकांच्या भावना आपण ऐकून तातडीने विधानसभा चालू आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेमध्ये या दूध उत्पादकांचा आवाज पोहोचवण्याचं आपण काम करावं. अन्यथा हे संपूर्ण ग्रामस्थ उद्या कळसचे ग्रामस्थ शेण वतण्याचं आंदोलन करणार आहे. असेच आंदोलन हळूहळू स परिसरातील संपूर्ण ग्रामपंचायत या ठिकाणी करणार आहे. जर काही या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला प्रशासन स्वतः जबाबदार राहील आणि तातडीने या उपोषणकर्त्यांच्या संपूर्ण मागण्यांची दखल शासनाने घ्यावी, असाच मी संपूर्ण ग्रामस्थ गणोरे आणि दूध उत्पादकांच्या वतीनं प्रशासनाला इशारा देतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.